नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Academy आपलं स्वागत. तर आज आपण बघणार आहोत विशेष प्रकल्पग्रस्त जाहिरात, जी प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी आहे. तर याआधीही आपण प्रिव्हियसमध्ये बघितलेलं की जे प्रोजेक्ट अफेक्टेडचं जे रिझर्वेशन आहे फाईव्ह पर्सेंट, त्याचा लाभ कोण घेऊ शकतो आणि कशा प्रकारे तुम्हाला सर्टिफिकेट काढायचं आहे यावरती सुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला आहे. जर याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर तसं तुम्ही कमेंट्समध्ये मेन्शन करा. आणि जे प्रोजेक्ट अफेक्टेड स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी हे खास करून आहे. प्लस ज्यांचं कोणाचं ॲग्रिकल्चर आहे त्यांच्यासाठी तर खूप चांगली सुवर्णसंधी असणार आहे की ॲग्रिकल्चर बेसवरती तुमचा जो सिलेबस आहे टेक्निकलचा त्यावरती तुम्ही हा फॉर्म भरू शकणार आहात. आणि त्यानंतर म्हणजे असंच नाही आहे की फक्त ॲग्रिकल्चरसाठी ह्या एक्झाम्स आहेत, काही पोस्ट या नॉन ॲग्रिकल्चरसाठी सुद्धा वसंतराव नाईक मराठा विद्यापीठा कृषी विद्यापीठामध्ये याच्यामध्ये ॲड करण्यात आलेला आहे. तर याबद्दल ही सविस्तर जाहिरात आपण बघूया. तर जर तुम्ही सरळ सेवेचं प्रिपरेशन करत असाल किंवा तसेच आता ही जी येणारी वसंतराव नाईक कृषी विद्यापीठाची जी एक्झाम आहे त्यामध्ये जो तुमचा जो सिलेबस असणार आहे तो आपण डिटेलमध्ये बघणार आहोत. पण त्यासाठी जे तुम्हाला जो मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान आणि जो गणित बुद्धिमत्ताचा जो पार्ट आहे नॉ टेक्निकलचा पार्ट वगळता, तर तो तुम्हाला सर्व एक्झामसाठी सुद्धा सेम आहे. प्लस जे तुमचं कृषी विद्यापीठाच्या जे एक्झामचं तुम्ही प्रिपरेशन करताय, जे एक्झाम टी सी एस आणि I B P S base असणार आहे, तर तो जो टी सी एसनी एक्झाम कंडक्ट करणार आहे तर त्याद्वारेच हा जो सिलेबस आहे तो डिझाईन करण्यात आलेला आहे. त्यानुसार तुम्हाला ज्या या जी बॅच आहे त्यामध्ये तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये नोट्स अवेलेबल होणार आहेत. प्लस तुमचा जो वॉच टाइम असणार आहे तो अनलिमिटेड वॉच टाइम असणार आहे आणि यामध्ये तुम्हाला हंड्रेड प्लस टेस्ट इथे प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. तर याद्वारे तुम्हाला तुमचा स्कोअर फाइंड आउट करता येईल की तुम्हाला एक्झॅक्ट किती तुमचा स्कोअर येतोय आणि तुम्हाला कुठे इम्प्रूव्ह करायचं आहे हे तुम्हाला बॅचच्या द्वारे समजणार आहे. यासाठी जी फीज असणार आहे ती नऊशे नव्याण्णव रुपये असणार आहे आणि ती असणार आहे वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी अनलिमिटेड वॉच टाइममध्ये. तर याबद्दल तुम्हाला काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे eight five three zero one two one double zero two या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे आणि त्याच्या थ्रू तुम्हाला काय करायचं आहे, सबस्क्रिप्शन घेता येणार आहे. जर तुम्हाला याबद्दल काही डाऊट असेल तर तुम्ही तसं कमेंट्समध्ये सुद्धा मेन्शन करू शकता. तर आपण जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्याबद्दल इथे डिटेलमध्ये बघणार आहोत की जी बघा विद्यापीठ विशेष प्रकल्पग्रस्त पदभरतीची जी जाहिरात आहे त्या अंडर आहे, तर तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ही ॲडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. तर इथे बघा वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी करिता ज्या स्थावर मालमत्ता धारकांच्या जमिनी आणि घरे प्रकल्प म्हणजे प्रोजेक्टमध्ये काय गेलेला आहे त्यांच्यासाठी ही जाहिरात असणार आहे. अशा प्रकल्पग्रस्त व्यक्तींमधून कृषी विद्यापीठातील गट क आणि ड या संवर्गातील एकूण रिक्त पदांचा पन्नास टक्के म्हणजे जेवढी पण टोटल पदरिक्ती आहे कृषी विद्यापीठाची, त्याच्यामधील पन्नास टक्के पदभरती ही प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी भरण्यात येणार आहे. याआधीही आपण प्रोजेक्ट अफेक्टेडचं बघितलेलं की प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी जे माननीय मंत्री आहेत त्यांनी यासाठी विशेष काय केलेलं आहे, भर देऊन या जागा काढण्यात आलेल्या आहेत. तर त्याचा सर्वांनी लाभ घेणं जास्त आता गरजेचं आहे. सदर शासन निर्णयान्वये तसेच भरती प्रक्रियेसंबंधित वेळोवेळी निर्गमित केलेल्या ज्या विद्यापीठाअंतर्गत जे जागा आहे त्याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने फॉर्म भरवले जाणार आहेत. तर आता तर हे फॉर्म जे भरणार आहात तर ते कोणत्या कोणत्या पदांसाठी असणार आहे, त्याची पात्रता काय आहे, वेतन श्रेणी काय आहे आणि फॉर्म फिलिंग कधी स्टार्ट होणार आहे ते आता आपण बघूया. तर हे बघा, कनिष्ठ संशोधन सहाय्यक, ज्युनियर रिसर्च असिस्टंट याची जी टोटल पदे आहेत ती सतरा आहेत. तर यासाठी कोण कोण पात्र असणार आहेत ते सुद्धा आपण पुढे बघणार आहोत. तर याच्यासाठी जे वेतन श्रेणी असणार आहे ते एस थर्टीनचा पगार आहे. तर तुमचा जो बेसिक असणार आहे ना तोच तुमचा पस्तीस चारशे पासून एक लाख बारा हजार चारशे पर्यंत जातो. म्हणजे जेव्हा तुमचा बेसिकच खूप जास्त असतो तेव्हा त्याच्यामध्ये तुम्हाला ऍड होणारे महागाई भत्ता तसेच मानधन भत्ते जे असतात ते ऍड होत जातात. त्यामुळे तुमचा पगार एक खूप हायर लेवलच्या सॅलरीवरती जातो जेव्हा तुम्ही एस थर्टीन किंवा एस टेनच्या पुढची सॅलरी घेत असता तेव्हा. तर यासाठी जो पगार आहे तो खूप चांगला आहे. टोटल जी पदसंख्या असणार आहे ती सतरा असणार आहे आणि ही विभागनिहाय पदभरती पुढे असणार आहे. नेक्स्ट आपण जे बघणार आहोत तो बघा की जे उपआवेक्षक म्हणजे सब ओव्हरसरचं जे पद आहे त्यासाठी दोनच पदे आहेत, परंतु आता इथे टोटल दोन आहेत. मग यामध्ये सगळे झिरो आहे बघा. सामाजिक शैक्षणिक मागासवर्गीयासाठी एक आहे आणि सर्वसाधारण एक आहे, असे दोन पदे याच्यामध्ये ऍड करण्यात आलेले आहे. ही ऍडव्हर्टाइजमेंट फक्त प्रोजेक्ट अफेक्टेडसाठी आहे, त्यामुळे इतर उमेदवारांसाठी इथे जागा नाही आहेत. ठीक आहे. त्यानंतर कृषी सहाय्यक पदवीधर ॲग्रिकल्चर असिस्टंट यासाठी जी डिग्री असणार आहे त्यासाठी एकूण बावन्न पदे असणार आहेत. तर तुमच्या कोणाचं ॲग्रिकल्चर झालं असेल तर त्यांच्यासाठी खूप खूप चांगली सुवर्ण संधी आहे, कारण की प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये ऑलरेडी खूप कमी जण आहेत, प्लस त्याच्यामध्ये तुमचं ॲग्रिकल्चर, तर ही चांगली सुवर्ण संधी असणार आहे. सॉरी. नेक्स्ट आहे कृषी सहाय्यक एस एट चा पगार असणार आहे आणि टोटल पदे अकरा आहेत. आता ज्यांचं कोणाचं ॲग्रिकल्चर नाहीये त्या व्यतिरिक्त जे स्टुडंट्स आहेत त्यांच्यासाठी इलेक्ट्रिशियन यांच्यासाठी टोटल चार पदे आहेत.
आणि हे जो पगार असणार आहे तो एस एटचा असणार आहे. पंचवीस पाचशे पासून एक्क्याऐंशी हजार शंभर पर्यंत तुमचं जे वेतन असणार आहे. ठीक आहे. नेक्स्ट आहे ग्रंथालय सहाय्यक, लायब्ररियन असिस्टंट. यासाठी फक्त एकच पद आहे, पण प्रोजेक्ट अफेक्टेडचे जे स्टुडंट्स असतील तर तुम्ही यासाठी फॉर्म भरू शकणार आहात. एस सेव्हनचा पगार असणार आहे एकवीस सातशे तुमचं बेसिक पासून स्टार्ट होणार आहे ते एकोणसत्तर हजार पर्यंत तुमचं बेसिक जाणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक, ज्युनियर क्लर्क यासाठी टोटल एकूण चौतीस पदे आहेत. एस झिरो सिक्सचा पगार असणार आहे आणि यासाठी चौतीस पदे टोटल असणार आहेत. आता प्रत्येकाची आपण पात्रता सुद्धा जी आर मध्ये बघणार आहोत. त्यानंतर ड्रायव्हर या पदासाठी टोटल सात पदे आहेत. त्यानंतर ट्रॅक्टर चालक यासाठी एकच पद आहे. ठीक आहे. पण हे जे लॅबोरेटरी अटेंडंट आहे, ग्रंथपाल आहे, त्याच्यानंतर कृषी सहाय्यक आहे, ज्यांचं कोणाचं डिग्री झालेलं आहे, प्लस कृषी असिस्टंट अधिकारी वगैरे जे पद आहेत, तर ही खूप चांगली पदे आहेत. यासाठी टोटल सात आहेत. लॅबोरेटरी अटेंडंटसाठी एस सिक्सचा तुमचा पगार असणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा सेवक यासाठी एकूण एकोणीस पदे असणार आहेत आणि एस वनचं इथे आहे पगार. नेक्स्ट आहे शिपाई पिऊन, त्यासाठी चाळीस. त्यानंतर लायब्ररी अटेंडंटसाठी दोन पदे असणार आहेत. ठीक आहे. तर आता आपण यांची जी शैक्षणिक पात्रता आहे त्याबद्दल इथे डिटेल बघूया. जर कनिष्ठ संशोधन सहाय्यक आपण बघितलेलं तर त्यामध्ये तुम्हाला कृषी विद्यापीठातील कृषी विद्यापीठातील संबंधित शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्यासाठी जे प्रश्न असणार आहेत शंभर प्रश्न असणार आहेत, दोन तास, मराठीचे वीस, इंग्रजीचे वीस गुण. म्हणजे जो तुमचा पॅटर्न असणार आहे तो कसा असणार आहे, चाळीस साठ पॅटर्न असणार आहे. ठीक आहे. म्हणजे तुम्हाला साठ क्वेश्चन हे टेक्निकलचे असणार आहेत आणि चाळीस प्रश्न हे कसे असणार आहेत, नॉन टेक्निकलचा जो पार्ट आहे, मराठीचे दहा, इंग्रजीचे दहा, सामान्य ज्ञान दहा, त्यानंतर गणित बुद्धिमत्ता, रिझनिंग ॲप्टिट्यूडचे दहा, असे चाळीस प्रश्न असणार आहेत. आणि साठ प्रश्न हे तुमचा जो कोर डिग्रीचा सिलेबस होता त्यावरती तुम्हाला हे क्वेश्चन्स असणार आहेत. आणि यामध्ये दोनशे गुणांसाठी म्हणजे प्रत्येकी एक प्रश्न दोन गुणांसाठी असणार आहे. त्यानंतर आहे उपआवेक्षक, यासाठी कोणती डिग्री असणं आवश्यक आहे तर एस एस सी प्रमाणपत्र, औद्योगिक प्रशिक्षण संस्थेतील संबंधित प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. त्यानंतर एक वर्षाचे एन सी व्ही टी व्यवसायाचे प्रमाणपत्र. याचा सिलेबस बघा, मराठी थर्टी, इंग्रजी थर्टी, त्यानंतर सामान्य ज्ञान तीस, म्हणजे पंधरा पंधरा क्वेश्चन्स तुम्हाला इथे असणार आहेत. आणि जे चाळीस प्रश्न आहेत ते संबंधित विषयाबद्दल एन सी व्ही टीचा जो सिलेबस आहे त्याबद्दल इथे असणार आहे. ठीक आहे. त्यानंतर कृषी सहाय्यक यासाठी सुद्धा खूप चांगल्या वॅकन्सीज आहेत. तर त्यामुळे कृषी विद्यापीठातील कृषी, उद्यानविद्या, वनशास्त्र तंत्रज्ञान, कृषी अभियांत्रिकी, गृहविज्ञान, होम सायन्स असेल किंवा मत्स्य विज्ञान, जैवतंत्रज्ञान, बायोटेक्नॉलॉजी असेल, अन्न तंत्रज्ञान, कृषी व्यवसाय व्यवस्थापन या विषयातील किमान पदवी पदवी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. तर जे कृषी सहाय्यक आहे हे खूप चांगल्या लेवलचं पद सुद्धा आहे, प्लस तुम्हाला वेतन श्रेणी पण याची चांगली आहे. सेकंडली यासाठी खूप जण इलिजिबल असणार आहे जे ॲग्री रिलेटेड मत्स्यमध्ये येतात, फूडमध्ये येतात, बायोटेक्नॉलॉजीचा जो पार्ट येतो ते सर्व स्टुडंट्स इथे हा फॉर्म भरू शकणार आहेत. आणि जो सिलेबस सुद्धा जो डिझाईन केलेला आहे तुमचा तो एकदम तुम्हाला जो जर तुमचा गॅप असेल, म्हणजे आता ॲग्रिकल्चर मध्ये डिग्री होऊन किंवा जर गॅप असेल तर एकदम तुम्हाला ॲग्रीचा खूप सिलेबस विचारलाय असंही नाहीये. तुम्हाला इथे मराठी पंधरा, इंग्रजी पंधरा, सामान्य ज्ञान पंधरा, बौद्धिक चाचणीचे पंधरा आणि संबंधित विषयाचे तुम्हाला चाळीस क्वेश्चन्स असे प्रश्न टोटल शंभर कृषी सहाय्यक या पदासाठी असणार आहेत. नेक्स्ट जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे कृषी सहाय्यक पदविका धारक, तर यासाठी म्हणजे तुम्हाला कृषीची पदविका डिग्री कंप्लीट असणं आवश्यक आहे. त्यासाठी सुद्धा सेम सिलेबस आहे, तुम्हाला चाळीस साठचा आहे. साठ प्रश्न हे तुम्हाला नॉन टेक्निकलचे असणार आहेत, चाळीस प्रश्न हे तुम्हाला टेक्निकलचे असणार आहेत. ठीक आहे. आणि जो वेळ असणार आहे तो सर्व परीक्षांसाठी मोस्ट ऑफ इथपर्यंत हा दोन तासाचा असणार आहे. स्पेसिफिक वाहन चालक यासाठी एक तास तीस मिनिट तुम्हाला वेगळे देण्यात येणार आहेत. त्यानंतर वीज तंत्री यासाठी एस एस सी कंप्लीट, औद्योगिक एन सी बी टीचं डिग्री असणं आवश्यक आहे आणि एक वर्षाचं इथे तुम्हाला प्रमाणपत्र गरजेचं आहे, म्हणजे तुम्हाला इथे एक्सपिरियन्स मागितला आहे. आणि यासाठी पण तुम्हाला सेम प्रश्न आहेत. जो नॉन टेक्निकलचा पार्ट आहे मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान याचे पंधरा पंधरा क्वेश्चन्स असणार आहेत, असे टोटल साठ प्रश्न आणि जो तुमचा कोर संबंधित विषयाचं ज्ञानाचे चाळीस प्रश्न असे टोटल ऐंशी प्रश्न असणार आहे. त्यानंतर ग्रंथालय सहाय्यक हा फॉर्म प्रकल्पग्रस्तमध्ये ऑलमोस्ट विद्यार्थी भरू शकणार आहेत. फक्त दहावी पास उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि ग्रंथालय शास्त्र प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण. मग ज्यांचं कोणाकडे हे सर्टिफिकेट असेल प्लस प्रोजेक्ट अफेक्टेड मध्ये मोडतायत तर अशा विद्यार्थ्यांना ग्रंथालय सहाय्यक यासाठी हा फॉर्म भरता येणार आहे. तर ग्रंथालय सहाय्यक बद्दलचे जे तुम्हाला डिग्रीला जे नॉलेजचे जे क्वेश्चन्स होते त्या विषयाचे ज्ञानावरचेच तुम्हाला बेसिक लेवलचे क्वेश्चन्स इथे विचारले जाणार आहेत. सेम पॅटर्न आहे, चाळीस प्रश्न तुला संबंधित विषयाचे ज्ञानाचे तुम्हाला असणार आहेत, साठ प्रश्न हे तुम्हाला नॉन टेक्निकलचा पार्ट असणार आहे आणि यासाठी वेळ दोन तास असणार आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिक यामध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त स्टुडंट्स सरळ सेवेचे प्रिपरेशन करणारे प्लस एम पी एस सीचं प्रिपरेशन करणारे विद्यार्थी हे कनिष्ठ लिपिक या पदासाठी इलिजिबल असतात. त्यामुळे कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची किमान स्नातक पदवी म्हणजे कोणतीही डिग्री आणि काय आहे पाहिजे तुम्हाला मराठी थर्टी किंवा इंग्रजी चाळीस दिलेला आहे किंवा इंग्रजी चाळीस प्रतिशब्द प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण. मग यापैकी एक पाहिजे तुम्हाला, एकतर मराठी तीस किंवा मराठी चाळीस, याच्यामध्ये दोन्ही पण मागितलेलं नाहीये, त्यामुळे हा, हा स्टार पॉइंट लक्षात ठेवा की तुम्हाला बोथ विचारलेलं नाहीये. नेक्स्ट तुम्हाला जे असणार आहेत, जो सरळ सेवेला एक्झाम्सला प्रश्न विचारले जातात, मराठी पंचवीस, इंग्रजी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस, बौद्धिक चाचणी पंचवीस, असे टोटल किती दोनशे गुण असणार आहेत, शंभर प्रश्न आणि वेळ किती असणार आहे दोन तास. तर कनिष्ठ लिपिक आणि ज्यांच्याकडे टायपिंग सर्टिफिकेट आहे प्लस प्रोजेक्ट अफेक्टेडचं सर्टिफिकेट आहे त्यांच्यासाठी ही खूप चांगली सुवर्ण संधी आहे कनिष्ठ लिपिक या पदाचे फॉर्म भरण्यासाठी. वाहन चालकचं जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर एस एस सी हलकी वाहने किंवा जड वाहने चालवण्याचा एक्सपिरियन्स असावा आणि लेखी परीक्षा किती एकशे वीस गुणांची, मराठी पंधरा, इंग्रजी पंधरा, सामान्य ज्ञान पंधरा, सेम लाईक that पुन्हा तेच असणार आहे. वरील लेखी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होणाऱ्या उमेदवारांची ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी, म्हणजे वाहन चालकला फॉर्म भरणार आहेत आणि प्रोजेक्ट अफेक्टेड आहेत आणि फक्त दहावी झालेला आहे असे विद्यार्थी हा फॉर्म भरू शकणार आहेत. तर त्यामुळे ऐंशी गुणांची व्यावसायिक चाचणी तुमची इथे घेतली जाईल आणि त्यासाठी तुम्हाला वेळ दिला जाणार आहे. त्याप्रमाणेच हे जे कृषी यंत्र सहाय्यक आहे त्याच्यामध्ये एन सी व्ही टीचं प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे, एस एस सी कंप्लीट असणं आवश्यक आहे आणि एक वर्षाचं तुम्हाला काय पाहिजे, एक्सपिरियन्स पाहिजे. ठीक आहे, मग इथे सुद्धा तुम्हाला जो पंधरा पंधराचा आहे पॅटर्न आणि लेखी परीक्षा जी असणार आहे ती एकशे वीस गुणांची असणार आहे आणि यासाठी वेळ आहे एक ता-, एक तास तीस मिनिटं, म्हणजे दीड तासाचा वेळ दिला जाणार आहे. त्यानंतर प्रयोगशाळा परिचर, माध्यमिक शाळांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण, भौतिकशास्त्र व रसायनशास्त्र विषयासहित. मग जर तुम्हाला माध्यमिक विचारले म्हणजे तुम्हाला अकरावी आणि बारावी, तुम्हाला डिग्री बोललं नाहीये, अकरावी बारावीला जर तुम्हाला बारावीला जर तुम्हाला फिजिक्स किंवा केमिस्ट्री सब्जेक्ट असेल, तुमचं बारावी कंप्लीट असेल, प्रोजेक्ट अफेक्टेड मध्ये मोडत असाल तर वेल अँड गुड, बेस्ट आहे. मराठी पन्नास पंचवीस, इंग्रजी पंचवीस, सामान्य ज्ञान पंचवीस, बौद्धिक चाचणी पंचवीस प्रश्न, असे साधा कॉमन जो सिलेबस आहे सरळ सेवेला, जो आपण आता बॅच मध्ये पण बघितला की तुमचा जो आहे तोच सिलेबस तुम्हाला इथे असणार आहे. प्रयोगशाळा परिचर या पोस्टसाठी सेम तुम्हाला प्रयोगशाळा सेवकसाठी सुद्धा सेम गोष्ट आहे की दोघांसाठी सुद्धा सेम सिलेबस असणार आहे. त्यानंतर ग्रंथालय परिचयसाठी ग्रंथालय लायब्ररी असिस्टंट एक बघितलेला आपण आणि हा वाला ही एक पोस्ट बघितली. तर ज्यांच्याकडे माध्यमिक शाळा पूर्ण शिक्षण झालेलं आहे दहावी बारावी प्लस त्यांच्याकडे ज्यांच्याकडे जे सर्टिफिकेट आहे ग्रंथालय प्रमाणपत्र ते इथे फॉर्मसाठी इलिजिबल असणार आहेत. पण जो आधीचा सिलेबस बघितलेला त्याचं जे वेतन श्रेणी होती ती जास्त होती, तर त्यांनी जो टेक्निकलचा पार्ट तिथे ऍड केलेला, इथे पूर्णपणे नॉन टेक्निकलचा पार्ट आहे. मराठी पंचवीस, इंग्रजी पंचवीस, गणित, बुद्धिमत्ता आणि सामान्य ज्ञान असे पंचवीस पंचवीस प्रश्न असणार आहेत. दोनशे गुणांसाठी शंभर प्रश्न. त्यानंतर शिपाईसाठी एकदम बेसिक माध्यमिक शाळा प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे आणि सेम सिलेबस असणार आहे पंचवीस प्रश्नांचा. ठीक आहे, पंचवीस पंचवीस असे चार सब्जेक्ट, इच सब्जेक्ट पंचवीस प्रश्न असणार आहेत. शंभर प्रश्न दोनशे गुणांसाठी तुमची परीक्षा असणार आहे. ठीक आहे, तर आता याचं मेनली जे फॉर्म फिलिंग कधी स्टार्ट होते त्याबद्दल बघूया. अठरा जे किमान वर्ष अठरा पासून तुम्ही अराखीव अडतीस प्लस भरू शकतात आणि हे वाला जो क्रायटेरिया आहे तो बघा, त्रेचाळीस प्लस सशस्त्र दलातील सेवेतील का जे असतील उमेदवार त्यांच्यासाठी असणार आहे. तर आता हा जो पार्ट आहे तो बघूया आपण. आणि यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे W W dot V N M K V dot A C dot in या लिंकवर जाऊन तुम्हाला फॉर्म फिलिंग स्टार्ट करायचे आहे. आणि हा जो डेट आहे फॉर्मची ती स्टार्ट झालेली आहे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पासून स्टार्ट होत आहे आणि जी लास्ट डेट असणार आहे ती आहे चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. तर यासाठी जो प्रोजेक्ट अफेक्टेडचं जे कागदपत्र पडताळणी आहे ती व्यवस्थितरित्या करायचं आहे. तुम्हाला डॉक्युमेंट्स व्यवस्थित रेडी ठेवायचे आहेत. त्यानंतर जे जे क्रायटेरिया वाईज प्रमाणपत्र मागितलेले आहेत, काही पोस्ट या दहावी बारावी वरती सुद्धा आहेत, तर काहींसाठी तुम्हाला ॲग्रिकल्चरची डिग्री असणं गरजेचं आहे, काहींसाठी बायोटेक्नॉलॉजी, फूडचा, मत्स्य यापैकी कोणती सुद्धा डिग्री असेल त्यासाठी तुम्ही इलिजिबल सुद्धा असणार आहात. तर त्यामुळे हा फॉर्म आवर्जून भरा. जे कोणी प्रोजेक्ट अफेक्टेडमध्ये मोडत आहेत त्यांच्यासाठी ही खूप चांगली सुवर्ण संधी असणार आहे. आणि जो सिलेबस आहे तो सुद्धा व्यवस्थित वेल डिझाईन त्यांनी दिलेला आहे. तर त्यामुळे जर असंच तुम्हाला नवनवीन अपडेट जाणून घ्यायचे असतील आणि तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक सुद्धा करा. Thank you.